अरे खिशाला चटके देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे खिशाला चटके देणाऱ्या सरकारचं करायचं काय? या मला
पेट्रोल डिझेलचे भाव कमी पेट्रोल डिझेलचे भाव कमी स्वस्त करा, स्वस्त करा,
पेट्रोल डिझेल स्वस्त करा,
स्वस्त करा, स्वस्त करा.
पेट्रोल डिझेल स्वस्त करा.
आज राष्ट्रवादी युवक तर्फे आम्ही जळगावला आंदोलन करत आहोत. आज जागतिक हिच्यात डिझेल आणि पेट्रोलचे कच्च्या तेलाचे भाव कमी झालेले आहे, तरी सरकार कोणत्याही प्रकारे आपला भाव कमी करत नाही आहे. आज दोन हजार एकवीस साली जे भाव होते ते आज चौ पासष्ट रुपये हे कच्च्या तेलाचे भाव झालेले आहे प्रति बॅरल. तरी भारत सरकार हे कोणत्याच प्रकारे आपल्या पेट्रोल डिझेलचा भाव कमी करत नाही आहे. पेट्रोल मागे पंधरा ते वीस रुपये आणि डिझेल मागे सात ते दहा रुपये इतका नफा कंपनी कमवते. ह्या सर्व पैसा नागरिकांचा वाया जातो आहे. त्यांना लवकर आणि तिच्यात लवकरात लवकर पैसे कमी करावे ही मागणी धरून राष्ट्रवादी युवक काँग्रेस आज रस्त्यावर उतरलेली आहे.